पंढरपूरच्या पुरातन जैन धर्मशाळेस आलेली नोटीस रद्द करा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. पंढरपूर येथील जैन धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या पुरातन शांतिसागर जैन धर्मशाळेस आलेली प्रस्तावित कॉरिडॉरमुळे बाधित नोटीस तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी मागणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. या संदर्भात आमदार यड्रावकर यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे की, सी नंबर 2197 या जागेत असलेली शांतिसागर धर्मशाळा व मुनी त्यागी निवास ही अनेक वर्षापासून धार्मिक व सामाजिक कार्यासाठी वापरात आहे. येथे देशभरातून येणाऱ्या मुनी महाराज व त्यागी साधूंचा मुक्काम होतो. धर्मशाळा श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरालगत असल्याने ती श्रद्धास्थानाचा अविभाज्य भाग बनली आहे. तथापि पंढरपूर नगर परिषदेच्या पत्राद्वारे संबंधित धर्मशाळा प्रस्तावित कॉरिडॉरच्या क्षेत्रात बाधित असल्याची नोटीस देण्यात आली आहे. ही बाब जैन बांधवांमध्ये तीव्र नाराजी निर्माण करणारी असल्याचे यड्रावकर यांनी पत्रात नमूद केले आहे. ही धर्मशाळा पंढरपूरच्या धार्मिक वारशाचा एक भाग असून ती जैन समाजासाठी अतिशय पूजनीय आहे. अशा श्रद्धास्थानास बाधा पोहोचवणे अन्यायकारक ठरेल. त्यामुळे ही नोटीस तातडीने रद्द करण्यात यावी, अशी विनंती आमदार यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. जैन बांधवांच्या भावनांचा विचार करून शासनाने संवेदनशील निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा आमदार यड्रावकर यांनी व्यक्त केली आहे.